नेताजी सुभाषचंद्र बोस व शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती दिनी आज त्यांच्या प्रतिमेस आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या शुभ हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यासमयी उपआयुक्त स्वाती देशपांडे, अतुल पाटील, प्रसाद बोरकर, संजय जाधव, महापालिका सचिव किशोर शेळके, कार्यकारी अभियंता रोहिणी लोकरे, घनश्याम नवांगुळ तसेच महापालिकेच्या इतर अधिकारी व कर्मचारी वर्गाने देखील त्यांच्या प्रतिमेस पुष्पसुमने अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी सुभाष चौक, कल्याण पश्चिम येथील नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. कल्याण पश्चिम येथील प्रबोधनकार ठाकरे सरोवर येथील शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या पुतळ्यास आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी पुष्पसुमने अर्पण करून अभिवादन केले. यावेळी महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची छायाचित्रे व चीजवस्तू जतन केलेल्या संग्रहालयास भेट देऊन त्याची पाहणी केली.